म्हैसाळ इथं एका युवकानं गळफास घेऊन केली आत्महत्या. आत्महत्येचं कारण अस्पष्ट. म्हैसाळ येथील प्रतीक संजय गायकवाड वयवर्ष 25 या युवकानं गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की म्हैसाळ इथं म्हैसाळ विजयनगर रोडवर प्रतीक गायकवाड हे आपल्या कुटुंबासोबत राहतात. त्यांचं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं आहे. वडील संजय गायकवाड यांच्या म्हैसाळमध्ये शेती व वीज सप्लायरचा व्यवसाय आहे. तोच व्यवसाय प्रतीक सांभाळत होता. प्रतीक यानं गुरुवारी रात्री 11 वाजता त्यांच्या शेतात गळफास लावून घेतला. त्याचे काका सुधाकर गायकवाड यांनी त्यास मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. प्रतीक गायकवाड यांच्या निधनानं गायकवाड कुटुंबांना धक्का बसला असून आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलं नाही.